पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नागरिकांना विश्वासात न घेता कॉरिडॉर केल्यास समाधान आवताडे यांच्या आमदारकीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण समाधान आवताडे यांचे पोटनिवडणुकीतील मताधिक्य हे केवळ 3733 मतांचे होते. त्यातील 2068 मताचे मताधिक्य हे केवळ मंदिर परिसरातील माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या सांगण्यावरून भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांना मिळालं होतं. मंदिर परिसरात यापूर्वी 2 वेळा मास्टर प्लॅन करण्यात आला आहे. यामध्ये अनेकाची घरे आणि दुकाने देखील गेली आहेत. त्यामुळे आता कॉरिडॉर झाल्यास मंदिर परिसरातील नागरिकांच्या रोषाला आमदार समाधान आवताडे यांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे यदाकदाचित मंदिर परिसरातून मिळालेले मताचे मताधिक्य हे जाण्याची शक्यता आहे. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सध्याला घेतलेली भूमिकेमुळे आमदार समाधान आवताडे हे काठावर असतानाच कॉरिडॉरमुळे त्यांचे मताधिक्य हे पराभूत उमेदवारापेक्षा देखील कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे प्राबल्य आजपर्यंत दिसून आलं आहे. विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाने समाधान आवताडे यांना उमेदवारी दिली होती. त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्यावर देण्यात आली होती. माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी इमाने आणि इतबारे काम करून पक्षाने दिलेला उमेदवार हा पहिल्यांदाच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा सभेवर भाजपाचा झेंडा हा आमदार आवताडे यांच्या रूपात रोवण्याचे काम त्यांनी करून दाखवलं होतं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी विशेषतः पंढरपूरच्या विकास आराखड्यावर विशेष लक्ष दिले आहे. वाराणसीच्या धर्तीवर पंढरपूरमध्ये कॉरिडॉर करण्याच्या हालचाली या गेल्या वर्षभरापासून सुरू आहेत. वाराणसीमध्ये शेकडो घरे हे उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी कॉरिडॉर करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं आता पंढरपुरात देखील कॉरिडॉर होण्याच्या भीतीने मंदिर परिसरातील नागरिक हे भयभीत झाले आहेत. मंदिर परिसरात यापूर्वी 2 वेळा मास्टर प्लॅन करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने ब्राह्मण समाजावर अन्याय झाला आहे. मंदिर परिसरातील अनेक घरे, अनेकांची दुकाने ही मास्टर प्लॅनमध्ये यापूर्वी उद्ध्वस्त झाली आहेत. नागरिक हे संतप्त झाले आहेत. पुन्हा एकदा दुकान आणि घर जाणार असतील तर मंदिर परिसरातील नागरिक हे भाजपाच्या विरोधात जातील अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे समाधान आवताडे यांच्या आमदारकीला देखील धोका निर्माण होऊ शकतोय. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यातच कॉरिडॉर झाल्यास मंदिर परिसरातील मिळालेले मताधिक्य ही घटण्याची शक्यता आहे.
ही आमदार समाधान आवताडे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा ठरणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.